नमस्कार.
नमस्कार.
आज दिनांक 20/9/2025 रोजी आपण चानी या ठिकाणी आणि अमोल इंगळे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आपण, ज्यांनी ग्रीन प्लॅनेटची ट्रीटमेंट पूर्ण सेंद्रिय प्रोडक्ट या प्लॉटसाठी वापरले. रिझल्ट कसे आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तुमचा सर्वप्रथम परिचय करून द्या.
मी अमोल विश्वासराव इंगळे, चांदणी, तालुका पातूर, जिल्हा अकोला. माझा मोबाईल क्रमांक 9322738322.
आता प्लॉट किती दिवसाचा आहे?
हा 100 दिवसाचा.
100 दिवसाचा झाला. आपण ज्यावेळेस भेटलो तुम्हाला त्यावेळेस किती दिवसाचा प्लॉट होता?
25.
25. त्यावेळेस प्लॉटची कंडिशन कशी होती?
खराब होती.
पूर्ण प्लॉट खराब झालेला होता, त्या करपा आलेला होता, बरोबर आहे.
हो, करपा जास्त होता.
त्यानंतर आपण आल्यानंतर तुम्हाला कुठले कुठले प्रोडक्ट दिले?
ग्रो काय ते
प्लॉटच्या अवस्थेमध्ये ग्रो दिलं होतं ना,
प्रोम, पोटॅस,
ग्रो दिलं होतं.
ग्रो नायट्रोकिंग.
म्हणजे दाणेदारमध्ये तुम्हाला प्रोम, पोटॅस, भूमिपॉवर ह्या दाणेदारमध्ये तुम्हाला खत दिलं बेसल डोस टाकण्यासाठी.
हो
त्यानंतर तुम्हाला वरून फवारणीसाठी जे कंपनीचं न्यूट्रिशन आहे, ग्रो, नायट्रोकिंग आणि फंगीसाईड त्याच्यामध्ये ॲड केलं ते आपण FC powder, बरोबर. त्याच्या दोन फवारण्या केल्या तुम्ही. आणि नंतर एका महिन्यानंतर परत तुम्हाला आपण फंगोईट स्पेशल जे बुरशीनाशक आहे करपा येऊ नये म्हणून ते फवारणीसाठी दिलं तुम्हाला.
हो.
आणि नंतर तुम्हाला झिंक आणि फेरिक याची सेपरेट फवारणी आणि ड्रिंचिंग करायला लावली होती. त्यानंतर जे आपल्याकडं प्रिनियम नावाचं प्रोडक्ट आहे, कल्चर जेल म्हणतो आपण, त्याच्यामध्ये जीवाणूचं प्रकार म्हणजे जास्तीत जास्त जीवाणू आहे त्याच्यामध्ये, ते आपण तुम्हाला जमिनीमध्ये सोडायला दिलं होतं.
हं.
एकंदरीत एवढी ट्रीटमेंट तुम्ही या प्लॉटला केली, तर आताची जी कंडिशन आहे ही कशी आहे?
आता हे सध्या कंडिशन खूप चांगली, पहिल्यापेक्षा खूप चांगली आहे.
स्ट्रॉंग आहे. पहिले आपण प्लॉटमध्ये आपलं
हे जोमात वाढ झालेली आहे.
हं.
आज हाईट जर बघितली समजा आपण कोणतंही झाड बघितलं तर गळ्या इतकं झाड येऊन राहिलं आता हे, छाती इतकं, गळ्या इतकं.
म्हणजे प्लॉटची हाईट चांगली आहे. सुरुवातीला आपल्या प्लॉटमध्ये करमत नव्हतं.
म्हणजे एकंदरीत समाधानी तुम्ही यामध्ये.
हं.
बरं, आता इतर शेतकऱ्यासाठी तुमचा काय सल्ला असणार? इतर शेतकऱ्यासाठी काय सल्ला असणार? हे प्रोडक्ट वापरावं का नाही वापरावं?
हो, हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे.
रिझल्ट कसे आहेत?
एक नंबर रिझल्ट आहे.
चांगले रिझल्ट आहेत.
बिलकुल.
पुन्हा एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9322738322.
धन्यवाद सर, तुम्ही आपले जे मिशन आहे शोध मदरात काळे वाचवा अभियानमध्ये सहभागी झाले आणि या हळदीच्या प्लॉटला पूर्ण ट्रीटमेंट घेतात. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. सर्व प्लॉट एकसारखा बसलेला आहे.
प्लॉट पूर्ण एक समान आहे. कोणाही कोपऱ्यामध्ये गेले तर झाडं सारखे दिसतील त्यामध्ये.
ओके. ओके.